क्रांतिकारी जय भीम रमेश भाऊ. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवाजी. लाईक डन करा. वा वा, thank you, thank you. कसं करावं भाई, मला काहीच कळणार नाही. बोल ना. नाही का?
भाऊ, झाले का चहा पाणी?
झाला बघा चहा पाणी. तुमचं झालं की नाही? काय करायले रमेश भाऊ?
सपोर्टिव्ह.
धन्यवाद, धन्यवाद रमेश भाऊ, सपोर्टिव्ह कमेंटबद्दल धन्यवाद. आम्ही अजून शेतामध्ये आहे भाऊ. बरं. रमेश दादा शेतात आहात मग? पाऊस वगैरे कसा आहे रमेश भाऊ तुमच्या इकडं?
2 दिवस झाले पाऊस थांबला भाऊ.
हो, इकडे पण पाऊस थांबला बघा. पाऊस नाही आमच्या इकडे पण. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बाकी काय चालू आहे रमेश भाऊ? काय चालू आहे कामकाज? 2 दिवस झाला पाऊस थांबलाय भाऊ. बोला, कमेंट करा. रमेश भाऊ, कमेंट करा.
व्हॅलिडिटी.
जय भीम. रमेश भाऊ, कमेंट करा. जय भीम.
इथे याचा याचा याचाच वर्ग काढून एवढंच. हे कोणाचं आहे?
कोणाचं काय आहे की दादा ना तिथून काढलं मी.
हे पेपर आहे ना होता. 25.
काढायचं
काय काढा.
काय नाही, काय आहे?
काढा नाही. हां, याचं आणि याचं हे करायचं.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हार्दिक स्वागत तुमचं लाईव्हवरती आपल्या. सर्वांनी कमेंट करत चला.
जा, राहू दे असंच. 25. इकडे बघा मग.
काय?
दोनच्या समोरची संख्या तीन, याचा गुणाकार.
किती होती गुणाकार?
हां, 625.
त्याचा आणि त्याचा गुणाकार 6 होते.
बे एक बे बे चार बेत्रिक सहा.
अभिषेक. विचार पण कर जरा बरोबर.
नाही आलं.
625 आहे.
आला विचार.